News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. अहिल्यानगरमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भव्य सायकल रॅली. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि भास्कर पांडुरंग हिवाळे शिक्षण संस्था अहमदनगर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यापीठाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. कुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांच्या हस्ते वाडिया पार्क येथून हिरवा झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही सायकल रॅली आयुर्वेदिक चौक, Delhi gate, new arts college, law college, Tarakpur, Burhanagar येथील बानेश्वर विद्यालय मार्गे नगर कॉलेज येथे पोहोचली. प्रांताधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे, पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे यांच्या उपस्थितीत समारोप कार्यक्रम पार पडला. विद्यापीठाचे कुलगुरू आणि मान्यवरांनी पर्यावरण संरक्षण व व्यायामाचे महत्त्व पटवून दिले. रॅलीत सहभागी शिक्षक आणि विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप पालवे यांनी केले, तर विविध महाविद्यालयांच्या प्राचार्य आणि मान्यवरांनी वेगवेगळ्या ठिकाणी रॅलीचे स्वागत केले. या उपक्रमामुळे पर्यावरण संरक्षण आणि आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश देण्याचा प्रयत्न झाला, अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अहमदनगर अहिल्यानगरमध्ये आज भव्य सायकल रॅलीचं आयोजन अमृत महोत्सव समितीतर्फे घेण्यात येत आहे. अहम अहिल्यानगर शहरातील सर्व महाविद्यालय या सायकल रॅलीमध्ये सहभागी झाली आहेत आणि या सायकल रॅलीच्या माध्यमातून तरुणांमध्ये आपल्याला व्यायामाचा प्रसार प्रचार करावा असा उद्देशाने अमृत महोत्सव समिती काम करते आहे. आमच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य संदीपजी पालवे, आमच्या सगळ्या अधिकार मंडळाचे सदस्य, प्राचार्य, विद्यार्थी, एन एस एस सर्व अधिकारी आणि विद्यार्थी खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हा उपक्रम खूप अभिनव आहे आणि मी उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ शहात्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि म्हणून त्यानिमित्तानं आपण गेल्या वर्षभरापासून अमृत महोत्सव विद्यापीठाचा साजरा करत आहोत. हा विद्यापीठाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना आम्हा सर्व विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना, प्राचार्यांना आणि संस्था चालकांना खूप काही आनंद होत आहे. या विद्यापीठामध्ये आम्ही शिकलो, वाढलो आणि घडलो आणि म्हणून या अतिशय नामवंत विद्यापीठामध्ये आमचं करिअर घडतंय, आमच्या विद्यार्थ्यांचं करिअर घडतंय आणि म्हणून त्या निमित्ताने आम्ही वर्षभर अनेक प्रोग्राम राबवलेले आहेत आणि त्या प्रोग्रामचाच एक भाग म्हणून नगर, नाशिक, पुणे जिल्ह्यामध्ये तीन दिवस वेगवेगळ्या दिवशी आपण सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सायकल रॅलीचं आयोजन करण्याचा उद्देश असा आहे, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आणि हे विद्यापीठ कोणत्या अवस्थेमध्ये कोणत्या स्तरावर काम करत आहे, या विद्यापीठामधून कोण कोण कशा पद्धतीने कोणकोणत्या स्तरावर गेलेलं आहे, ही माहिती तमाम नगरवासियांना व्हावी आणि या रॅलीमध्ये जिल्ह्यातील अनेक कॉलेजमधील विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. ही सायकल रॅली अहमदनगर महाविद्यालय अहमदनगर यांच्याकडे आयोजनासाठी दिलेली आहे, परंतु अतिशय सुंदर असं आयोजन त्यांनी केलेलं आहे. अहमदनगर कॉलेज असेल, न्यू आर्ट्स कॉलेज असेल, सारडा कॉलेज असेल, लॉ कॉलेज असेल, महिला कॉलेज असेल किंवा अनेक बाकीचे कॉलेजेस असतील, असे कॉलेज सुद्धा उत्साहाने या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने, विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय डॉक्टर सुरेश गोसावी सर यांच्या वतीने आणि आमच्या संपूर्ण व्यवस्थापन समितीच्या वतीने या रॅलीसाठी आणि अमृत महोत्सवासाठी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.
पुणे विद्यापीठाच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या अ, भव्य अशा सायकल रॅलीचं, ज्या माध्यमातून नागरिकांमध्ये आरोग्य जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मा- विद्यापीठाच्या माध्यमातून आपल्या विद्यापीठाच्या मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य प्राध्यापक संदीप पालवे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली या ज्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि त्या रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्यविषयक जागृती नक्कीच निर्माण होईल आणि याच्यातून प्रेरणा घेऊन महाविद्यालयाचे विद्यार्थी सुद्धा मोटरसायकलऐवजी सायकलवर या ठिकाणी महाविद्यालयात येतील. आमच्याच नाही तर बाकीच्या महाविद्यालयाचे सुद्धा विद्यार्थी जे आहेत तर त्यांना अशा या आरोग्य जागृती रॅलीच्या माध्यमातून नक्कीच अशा प्रकारची प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि महाविद्यालयाच्या वतीने, आमच्या अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या वतीने, त्याचबरोबर संस्थेद्वारे संचलित न्यू लॉ कॉलेज या विधी महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी मी या भव्य अशा रॅलीचं स्वागत करतो आणि या रॅलीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहिल्यानगर.